भाई, मृत्यू अटल आहे आणि मृत्यूची जन्मतारीख जशी आपली ठरलेली आहे तशी आपली मृत्यूची तारीखसुद्धा ठरलेली आहे, मान्य आहे, नो प्रॉब्लेम. परंतु ज्या काही प्रवृत्ती आजकाल घडतायत आणि जो इन्सिडेंट काल झाला, एवढा भ्याड हल्ला त्या चार पाच आतंकवाद्यांनी केला, त्यांनी टार्गेट केलं ते फक्त धर्माला नाही केलं, ते टार्गेट होतं ह्युमॅनिटीवर, माणुसकीवर. कुणाची विचार करण्याची क्षमता किती खालच्या लेवलची असेल याचा विचार काल आपल्याला करावा लागला. कारण काल जो जिनोसाईड झाला त्या हल्ल्यामध्ये लगभग सत्तावीस ते चाळीस लोकांचा मृत्यू झाला. कोण शिकवत असेल या लोकांना? खरं देवा, माझी तुझ्याकडे एक मागणी आहे की त्या लोकांना संपवू नकोस रे, ज्या लोकांना असं वाटतं की या सर्व गोष्टींनी त्यांना स्वर्ग प्राप्त होईल, जन्नत प्राप्त होईल. तो कोणत्याही धर्माचा असू दे, मी इथं धर्माचा कोणताही संबंध लावत नाही आहे, कारण तो एक वेगळा मुद्दा बनून जाईल. परंतु मला फक्त देवा एवढं म्हणायचं की तू त्या लोकांना नको मारूस, तू त्या विचारांना मार. एका असं श्रीकृष्ण म्हटले होते आणि ते आता करावं लागेल मला वाटतंय, कारण कालचा जो हल्ला झाला त्याच्यामध्ये ज्या दर्दनाक गोष्टी घडल्यात ना, त्या कदाचित माणुसकीला काळीमा फासणाऱ्या ठरल्या. परंतु यावर कुठंतरी ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत. माणूस तिकडं चंद्रावर पोचला, मंगळावर पोचला, परंतु परंतु आपल्या विचारांना त्यांना अजून मातीतच गाडून ठेवलंय. काही लोकांची विचारसरणी खूप खालच्या पातळीची आहे आणि या पातळीला कुठंतरी एका चांगल्या वळणाची गरज आहे. I hope देवा तू सगळं ऐकतोयस, त्या आत्म्यांना शांती दे आणि देवा प्लीज ती विचार संरचना संपव ज्या विचारांमुळे हे सगळं घडतंय. कलियुग आलंय, पण कलियुगामध्ये सुद्धा आता चांगल्या विचारांची गरज आहे. एक बदल, आपण पॉझिटिव्ह बदल आणण्याची गरज आहे.